बीज रोवण्यापासून ते शेतकऱ्यांच्या उत्पादनाला बाजारात योग्य भाव मिळेपर्यंत सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वाराणसी दौऱ्यात प्रतिपादन. वैश्विक अस्थिरतेच्या परिस्थितीत देशहितासाठी कोणताही निर्णय घ्यायला सरकार हयगय करणार नसल्याची पंतप्रधानांची ग्वाही. सर्व नागरिकांना स्वदेशीचा अंगीकार करायचं केलं आवाहन. संपूर्ण देश ऑपरेशन सिंदूरच्या पाठीशी असताना विरोधकांनी मात्र त्यावर संदेह दाखवल्याची पंतप्रधानांची टीका. वस्तू आणि सेवा कराचं जुलैमध्ये 1.96 लाख कोटी रुपयांचं संकलन, गेल्या वर्षाच्या तुलनेत 7.5% वाढ. डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेला सामाजिक आणि आर्थिक न्यायाचा संदेश आचरणात आणायची गरज असल्याचं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांचं प्रतिपादन. दीक्षाभूमी परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयानं सर्वांसाठी शिक्षण खुलं करून वंचितांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणलं, मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या सामन्यात दुसऱ्या डावात भारताची 52 धावांची आघाडी. इंग्लंडचा पहिला डाव 247 धावांवर आटोपला. मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या लक्ष्य सेन आणि थरुण मन्नेपल्ली यांचा पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत प्रवेश. आणि अथेन्स इथल्या स्पर्धेत 17 वर्षांखालच्या भारतीय महिला कुस्तीवीरांनी एकूण 6 पदकं जिंकत पुन्हा एकदा विश्वजेतेपदावर कोरलं नाव.